नमस्कार सर्वांना. केंद्र सरकारने नुकतीच घोषणा केलेली आहे संपूर्ण देशात जनगणना करण्याबाबत. जनगणना, लोकसंख्या जनगणना याबद्दलचं विशेष महत्त्व भारतासारख्या देशामध्ये अति महत्त्वाचं आहे. यामुळे या विषयाबद्दलचा सविस्तर घटक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशात शेवटची जनगणना झाली आहे दोन हजार अकरा मध्ये. दोन हजार अकरा नंतर आत्ता जवळपास सोळा वर्षानंतर आपल्या देशात जनगणना होणार आहे. दोन हजार एकवीस मधली जनगणना कोविड नाईन्टीन मुळे होऊ शकली नाही. दोन हजार बावीस मध्ये होण्याची शक्यता होती, परंतु कोविड संपला नाही, त्यामुळे जनगणना झाली नाही. पण केंद्र सरकारने नुकतीच घोषणा केली आहे ती म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश हा जो बर्फाळ प्रदेश आहे या ठिकाणी जनगणनेची सुरुवात होणार आहे. तर संपूर्ण देशामध्ये मात्र एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून जनगणनेला सुरुवात होणार आहे. ह्या जनगणनेचा विशेष काय आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशात जनगणना करण्याबद्दलचे संपूर्ण अधिकार युनियन लिस्टमध्ये आहे, केंद्र सरकारकडे आहे आणि केंद्र सरकारमध्ये हे अधिकार गृह मंत्रालयाअंतर्गत येतात. यासाठी आपण देशात पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये कायदा केलाय, ज्या कायद्याला दोन हजार तेवीस मध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्याअंतर्गत कलम तीन नुसार केंद्र सरकारने जनगणना करण्याबद्दल अधिसूचना जारी करणं जरुरी असतं. त्याप्रमाणे केंद्र सरकारने आत्ता याची घोषणा केली. त्यासोबतच एकोणीसशे नव्वदचा कायदा आहे, त्या नियमाअंतर्गत केंद्र सरकार याबद्दलच्या घोषणा करत असते. यानुसार आता दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस मध्ये जनगणना होणार आहे. या जनगणनेचं विशेष आहे ती म्हणजे जातनिहाय जनगणना पार पाडणार आहे. एकोणीसशे एकतीस मध्ये शेवटची जातनिहाय जनगणना झाली होती. त्यानंतर दोन हजार अकरा मध्ये ही जातनिहाय जनगणना झाली होती, परंतु पुढील सरकारच्या काळात म्हणजे दोन हजार चौदा नंतर आलेल्या बीजेपी सरकारच्या काळात संबंधित रिपोर्टमध्ये चार लाखापेक्षा अधिक चुका असल्यामुळे ती दोन हजार अकरा मधली जातनिहाय जनगणना पब्लिश करणं शक्य नाही, म्हणून ती जातनिहाय जनगणना पब्लिश न करता फक्त जात सोडून जनगणनेबद्दलचा पार्ट पब्लिश करण्यात आला. त्यामुळे दोन हजार अकराची जनगणना ही वास्तवात अंमलात आली फक्त जनगणना म्हणूनच. दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे भारताची लोकसंख्या जवळपास एकशे एकवीस कोटी होती.
पण पुढच्या दहा वर्षाच्या कालावधीत म्हणजे टप्प्याटप्प्यानं दोन हजार एकवीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये याचा अंदाज व्यक्त केला जातो की जवळपास भारताची लोकसंख्या ही एकशे पंचेचाळीस कोटी झालेली आहे. अंदाज आहे कारण ऑफिशियल जनगणना झाली नव्हती, पण टेंटेटिव्ह एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या झालेली आहे. आणि याप्रमाणे भारत हा जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनला. चीन दुसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. आणि हे संख्यात्मक बदलासोबत विशेष काही घटनात्मक व कायदेशीर आणि आर्थिक बदलही लोकसंख्येच्या पाठीमागे महत्वाचे असतात. म्हणून आपण या लोकसंख्येच्या मागे तीन महत्वाची कारणं आपण जाणून घेणार आहोत. आत्ता ही घोषणा जातनिहाय जनगणना आणि जनगणना मोजमाप करणं का महत्वाचं आहे, ह्याचे तीन महत्वाचे पार्ट्स आहेत. त्यातला पहिला पार्ट, आपण दोन हजार एकवीस मध्ये जनगणना केली नाही, त्यामुळे आता अर्जंटली जनगणना करणं आवश्यक होतं. एक पार्ट. दुसरा महत्वाचा पार्ट, आपण आपल्या देशातील मतदारसंघ पुनर्रचना करतो, ज्याला आपण डिलिमिटेशन म्हणतो. तर डिलिमिटेशन दोन हजार एकच्या जनगणनेवर आधारित दोन हजार दोन मध्ये झालेला आहे. पण दोन हजार अकरा मध्ये झालेल्या गणनेनंतर दोन हजार बारा मध्ये आपल्याकडं डिलिमिटेशन मतदारसंघ पुनर्रचना झालेली नाही. त्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये जनगणना झाली तर बावीस मध्ये डिलिमिटेशन होऊ शकलं असतं, पण गणनाच झाली नाही, त्यामुळे बावीस मध्येही मतदारसंघ पुनर्रचना झाली नाही. त्यामुळे मतदारसंघ पुनर्रचनेच्या दृष्टिकोनातून जनगणना population census येणं आवश्यक होतं. हा पहिला पार्ट. दुसरा पार्ट, दोन हजार सव्वीस मध्ये आपल्या लोकसभेची विधानसभेची सदस्य संख्या मर्यादा संपणार आहे आणि ही सदस्य संख्या वाढणार आहे. म्हणून तर आपण नवीन पार्लमेंट बांधलेली आहे, ज्यामध्ये वाढलेल्या लोकसभा सदस्याला बसण्यासाठी जागा असावी हा त्याचा मूलभूत उद्देश होता. म्हणून आपल्याला आता जी लोकसभेची सदस्य संख्या वाढेल ती आता वाढलेल्या लोकसंख्येप्रमाणे जनगणना करून आपण जर तसे मतदारसंघ तयार केले तर योग्य लोकप्रतिनिधित्व मिळेल, हा मूळ उद्देश आहे. म्हणून सव्वीस मध्ये वाढणाऱ्या लोकसभेच्या सदस्य संख्येसाठी त्या दरम्यान आपली जनगणना होणं गरजेचं होतं. हा दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट, दोन हजार एकोणतीस पासून आपल्या देशात महिलांचं आरक्षण सुरुवात होणार आहे. त्या अगोदर आपली एकूणच लोकसंख्या, जनगणना आणि मतदारसंघाची पुनर्रचनेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपल्याला वास्तविक लोकसंख्या कुठे किती कशी आहे हे समजणं जरुरी होतं. हे तीन महत्वाची कारणं. त्यानंतर आता चौथा घटक आपण बघू शकतो, तो म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून आपल्या देशात मानव संसाधन विकास करण्याच्या उद्देशानं कौशल्य, शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा, आरोग्य, रस्ते, पाणी, हॉस्पिटल हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्याची उपलब्धता किती आहे, लोकसंख्या किती आहे, याच्यातला गॅप किती आहे, विकासाचं धोरण कसं असलं पाहिजे, आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास हे करण्याच्या दृष्टिकोनातून योग्य नियोजन करण्यासाठी आपल्याला लोकसंख्या जनगणना असणं माहिती आवश्यक आहे. म्हणून लोकसंख्या जनगणनेचं विशेष महत्त्व या ठिकाणी आहे. अशा अनेक घटकाच्या उद्देशानं आपल्याला जनगणना आवश्यक आहे. कोणत्या भागात कोणत्या प्रमाणात कशा प्रकारे ही जनगणना होते याचं विशेष लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि लास्ट आणि मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ते म्हणजे जातनिहाय जनगणना होणार आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये आत्ता असलेलं आरक्षण काही समाजासाठी ते कमी होऊ शकतं, काही समाजासाठी ते वाढू शकतं, तर काही समाजासाठी ते पुन्हा पुनर्रचित केलं जाऊ शकतं. यामध्ये काही विशेष भेद, उपघटक, घटक याप्रमाणे बदल केले जाऊ शकतात. त्यामुळे वास्तविक आत्ताची जनगणना कशी आहे, किती आहे, कोणत्या राज्यात कोणत्या समाजाची कोणत्या भागात किती लोकसंख्या वाढली आहे, घटली आहे, याबद्दलचं योग्य वास्तविक संख्यात्मक आणि गुणात्मक बदल काय झालेत हे आपल्याला समजणं जरुरी आहे. यासाठी आपल्याला लोकसंख्या जनगणनेचं विशेष महत्त्व आहे. म्हणून दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस मध्ये होणारी लोकसंख्या जनगणना हे भारताच्या नवीन विकास धोरणाच्या दृष्टिकोनातून आणि घटनात्मक कायदेशीर या महत्त्वाच्या उद्देशानं सुद्धा याचं विशेष महत्त्व आहे. आणि सामान्यातल्या सामान्य लोकांसाठी लोकसंख्या जनगणनेतून सरकारच्या बदललेल्या धोरणाला योग्य ते रचनात्मक बदलाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं सुद्धा बघणं आवश्यक आहे.